भारतीय जनता पक्षाच्या खेड शहर शाखेच्या वतीने यंदा प्रथमच महिलांसाठी मंगळागौरीच्या कार्य खेळांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा उत्स्फूर्त उत्साहाने भरलेला कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. कार्यक्रमात महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला, ज्यामुळे वातावरणात एक विशेष आनंद आणि उत्साह संचारला होता. कार्यक्रमाची सुरुवात पारंपरिक देवीच्या आरतीने करण्यात आली. यानंतर विविध पारंपरिक खेळांचा शुभारंभ झाला. यामध्ये झिम्मा, फुगडी, झपोरी यासारखे पारंपरिक खेळ खेळले गेले. प्रत्येक खेळात महिलांनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला, तसेच आपल्या कलाकौशल्याचे प्रदर्शन केले. खेळ आटपल्यावर महिलांसाठी खास कोकणी अल्पोपहाराची व्यवस्था देखील करण्यात आली होती. यामुळे वातावरणात आणखीन उत्साह भरला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व महिलांचे शहराध्यक्ष अनिकेत कानडे यांनी आभार मानले. भाजपाच्या खेड शहर शाखेच्या प्रमुखांनी उपस्थित महिलांना श्रावण महिन्याच्या शुभेच्छाही दिल्या आणि या कार्यक्रमाचा हेतू महिलांमध्ये एकता आणि आनंद वाढवणे असल्याचे सांगितले. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन अतिशय यशस्वी ठरले. त्यासाठी सौ श्रद्धा सोहनी व सौ सानवी कानडे यांनी विशेष परिश्रम घेतले. या आयोजनामुळे खेड शहरातील महिलांना श्रावणातील मंगल सोहळ्याचा मनमुराद आनंद घेता आला.